नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही संभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सी राजगोपालचारी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तेलंगणा येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आलोक अराधे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताची पहिली नियमित जनगणना कोणत्या वर्षी सुरू झाली? भारताची पहिली नियमित जनगणना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 1881 वर्षी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात कचऱ्यापासून हायड्रोजन हा प्रकल्प उभारत आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यात कचऱ्यापासून हायड्रोजन हा प्रकल्प उभारत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच महाराष्ट्र या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. तमिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? तमिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या न्यायालयाने दिला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मद्रास उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, घटनेने न्याय पुनर्विलोकन करण्याचा अधिकार कोणाला दिलेला आहे? घटनेने न्याय पुनर्विलोकन करण्याचा अधिकार ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच सर्वोच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच वधू या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. पुढचा प्रश्न, माहिती अधिकार अधिनियम 2005 लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? माहिती अधिकार अधिनियम 2005 लागू करणारे भारतातील पहिले राज्य. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तमिळनाडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, बनवरलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याचा राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आहे? बनवरलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याचा राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच पंजाब हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग व यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग व यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच इचलकरंजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वप्रथम व्हॅट कोणत्या देशात चालू झाला? सर्वप्रथम व्हॅट कोणत्या देशात चालू झाला? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच फ्रान्स हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात तदर्थ न्यायाधीशांची नियुक्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयात तदर्थ न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा अधिकार ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सरन्यायाधीश यांना आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तृतीया विभक्ती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतीय राज्य हे तिन्ही बाजूंनी बांगलादेश वेढलेले आहे? खालीलपैकी कोणते भारतीय राज्य तिन्ही बाजूंनी बांगलादेशने वेढलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे त्रिपुरा हे राज्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे? हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे झारखंड या राज्याचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणते राज्य देशात अन्न प्रक्रिया उद्योगात प्रथम क्रमांकावर आहे? कोणते राज्य देशात अन्न प्रक्रिया या उद्योगात प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच महाराष्ट्र राज्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, फिकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. फिकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच गडद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राजा पळून जाईल किंवा तो शरण येईल या वाक्याचा प्रकार ओळखा. राजा पळून जाईल किंवा तो शरण येईल या वाक्याचा प्रकार ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच संयुक्त वाक्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सोमालिया या देशात. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 2023 या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? 2023 या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अशोक सराफ यांना. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणास संगणकाचा जनक असे संबोधले जाते? खालीलपैकी कोणास संगणकाचा जनक असे संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चार्ल्स बॅबेज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 1857चा उठाव कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत झाला? 1857चा उठाव गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत झाला. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच लॉर्ड कॅनिंग यांच्या कारकिर्दीत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून ओळखा. आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आत्मस्तुती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे? महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अविनाश साबळे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबईत सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली? मुंबईमध्ये सोशल सर्व्हिस लीगची स्थापना ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच NM Joshi हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 26 जानेवारी या रोजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, व्ही आकाराची दरी कशामुळे तयार होते? व्ही या आकाराची दरी कशामुळे तयार होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच नदीचे अपघर्षण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय नियोजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? भारतीय नियोजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सूचक प्रकारात हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, याग या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय कोणता? याग या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच यज्ञ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशाची वाईन कॅपिटल कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? देशाची वाईन कॅपिटल कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच नाशिक या जिल्ह्यास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.